तर शरण्याने छान अशी मेहंदी काढू दिलेली आहे. ही शरूचं नाव काढले मी, हो की नाही?
हे बघा.
आणि क्वीनचा आम्ही इकडे क्राऊन काढलेला आहे, हा मोर काढलेला आहे. आणि आता अजून तो वाळायची मेहंदी, तोपर्यंत शरण्याने टुनटुन चालू केलंय, मम्मा मेहंदी धू, मम्मा मेहंदी धू. <laughs> आम्ही आलोय अपर्णाच्या इकडे मेहंदी काढण्यासाठी फक्त.
मम्मा मेहंदी तू हे दाखव की तिला.
नको आता तिचा अवतार करून ती वर्क फ्रॉम होम करते, सो नको.
हे हे बघा, ते- तिचा मेहंदी.
हो हो ती काढते अजून.
काढलंच नाही माऊने अजून, कम्प्लीटच झालं नाही.
तर ही हे मोस्ट फेवरेट आहे, हे असं काळजाच्या जवळच आहे, असा हा राऊंड काढणं आणि ते.
हो का? माझं पण माझं पण बघा.
अय्यो तुझं तर पुसलं, कुठं पुसलं तू?
माझ्यापाशी येऊन बसून गेली.
जमावकडनं नीट करते. तर मेहंदी काढण्याचं कारण पण आहे, कारण परवा दिवशी आहे Naagapanchami आणि उद्या आहे भावाचा उपवास. लहानपणापासून मम्मी भावाच्या उपवासाच्या आदल्या दिवशी सांगायची की ॲटलिस्ट एक टिपका तरी तुम्ही मेहंदीचा द्या हातावरती, शास्त्र येते आणि त्याच्यामागे बरीचशी कारणं आहेत. हे आली आहे मी मार्केटमध्ये. इकडे छान अशा कितीतरी सुंदर सुंदर अशा मातीपासून बनवलेल्या मूर्ती, हार, त्यानंतर हे ज्वारीच्या लाह्या, आघाड्यांची पानं वगैरे आणि पूजेचं सगळं साहित्य होतं. त्याच्यातून जे जे लागतंय ते सगळं खरेदी करून घेतलं. कारण आता म्हटलं की ठीक आहे, आता श्रावण पण चालू झालं आहे, जुनं सगळं सामान विसर्जित केलं आणि सगळं नवीन सामान घेतलं.
घेऊन आली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता कसं आहे की आपल्याला वारुळाला जाणं किंवा अवेलेबल होत नाही बऱ्याचदा, आणि काही ठिकाणी खरे खरे गारुडी नाग वगैरे घेऊन येतात, पण इथे नाही.
याच्यामध्ये
तर मग मी ही मातीची जी मूर्ती आहे ती घेऊन आली आहे. तुम्ही घरी पण बनवू शकता, तांदळाने बनवू शकता किंवा रांगोळीने बनवू शकता, किंवा तुम्ही स्वतःच मातीचं पण आकार करून त्याचं जर नागरायाची जर मूर्ती बनवली आणि तिची पूजा केली तरी चालते. ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही, आमच्याकडे ह्याला नाग नरसोबा असं म्हणतात. ठीक आहे, याच्या आतमध्ये पण आहे. आणि हे जे आहेत त्या गव्हाच्या लाह्या, सॉरी ज्वारीच्या लाह्या आहेत. ह्याचा नैवेद्य जो आहे तो आज म्हणजे याचा मान असतो या लाह्यांचा. आणि बाकी केळी वगैरे आणि हे जे आहे दुधाचा सगळ्यात महत्त्वाचा मान आहे आजच्या पूजेसाठी. बाकी ही इकडची तयारी तर झालीच आहे आपली. रेग्युलर पूजा घेऊन आपण नागाची पण पूजा करणार आहोत. मेहंदीला खूप जास्त कलर चढलेला आहे. आता ह्या हातामध्ये मी हळदीनं वगैरे ते दोरा बनवून घेतलेला आहे पवतीचा, त्यामुळे ते हात पूर्ण असे झालेत माझे.
आता आज आहे भावाचा उपवास आणि त्याचबरोबर आज आहे नागचतुर्थी. त्याबरोबर आपण आज नागाची पूजा पण करतो. तर ही पूजा का करतात किंवा मेहंदी का काढतात, आवर आवरतात का, हे सगळ्या मागचं शास्त्र काय? तर एक आख्यायिका आहे की सत्तेश्वरी नावाची एक देवी होती खूप आधी. तर सत्तेश्वरीचा जो भाऊ होता त्याचं नाव होतं सत्तेश्वर. तर नागपंचमीच्या आधीचा दिवस म्हणजे ज्या दिवशी श्रीकृष्णांनी कालिया नागाचं मर्दन केलं त्याच्या आदला दिवस तो आहे नागचतुर्थीचा दिवस. त्या दिवशी त्या सत्तेश्वराचा मृत्यू झाला. त्या दुःखामध्ये सत्तेश्वरीनं खाणं पिणं सगळं सोडलं, अन्नत्याग केला.
त्याच दिवशी तिला तिचा जो भाऊ आहे तो नागरूपात दिसला. त्याच नागरूपाला तिनं आपला भाऊ मानला आणि त्याची पूजा केली. आता ही पूजा केल्यानंतर जे देवता किंवा जो नागदेवता होता तो प्रसन्न झाला आणि त्याने सांगितलं की या दिवशी जी ही बहीण तिच्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी, त्याच्या भरभराटीसाठी आज उपवास करेल, पूजा करेल, तिच्या भावाला मी सर्व भरभराट देईल आणि त्याला उदंड आयुष्य देईल. म्हणून आजही स्त्रिया नागालाच भाऊ म्हणून आज त्याची पूजा करतात आणि आपल्या भावाचं संरक्षण कर, कुटुंबाचं संरक्षण कर म्हणून त्याला साद घालतात. तर मेहंदी काढण्यामागचं पण एक कारण आहे की जेव्हा नागदेवतेच्या रूपामध्ये सत्तेश्वरीला तिचा भाऊ दिसला, आता हा आपल्याला सोडून निघून जातोय की काय या भीतीनं त्यांनी तिच्याकडून म्हणजे तिनं त्याच्याकडून वचन घेतलं की मला वचन दे, मला कधीही सोडून देणार नाही, माझी साथ देशील, माझ्या पाठीशी राहशील नेहमी. नागदेवानं तिच्या हातावरती वचन दिलं तेव्हा तिच्या हातावरती एक वचन चिन्ह उमटलं. त्याचंच प्रतीक म्हणून आज आपण मेहंदी काढतो की हे वचन राहू देत की भाऊरावा भाऊराया माझ्या पाठीशी कायम राहा, मला साथ दे, माझं रक्षण कर, आणि म्हणून आपण नागाची पूजा करतो. आता नागाची पूजा करताना बऱ्याच ठिकाणी वारुळांना देत जातात. काही लोक जे आहेत तर ते रांगोळीनं नाग बनवतात, काही कणकीपासून नाग बनवतात, काही लोक तांदळाचा नाग बनवतात किंवा काही मातीपासून बनवतात. जिथे अवेलेबल आहे काही ठिकाणी बऱ्याचदा गारुडी दा दारांमध्ये तुमच्या नाग पण घेऊन येतो पूजा करण्यासाठी. तर या ह्याच्यात आता अजून एक की नाग नाग म्हणजे कसं की शेतकऱ्याचा मित्र, बरोबर, काम करत असताना ह्याची पूजा अजून एका ह्याच्यासाठी केली जाते की बाबा जेव्हाही आम्ही शेती करतोय, जेव्हाही आमचं काम आहे, तर माझ्या परिवाराला रक्षण कर, कुठल्याही प्रकारचा तुझा दंश किंवा बाकीचं जे पण काही असेल तर त्याच्यापासून आम्हाला वाचव. आम्ही तुला आमचा मित्र पण मानतोच, पण तू आमच्यासाठी एक देवता आहेस. तर या याने ती पूजा केली जाते. आता मी जी पूजा मांडली आहे ती मी तुम्हाला दाखवते. मी असा मातीचा नाग आणलेला आहे आणि त्याचबरोबर याला आमच्याकडे नाग नरसोबा असं म्हटलं जातं. आता माझा हा जो देव्हारा आहे तर याच्यामध्ये हे जय श्रीरामांची मूर्ती, त्याच म्हणजे फोटो, त्याचबरोबर ही माझी स्वामींची मूर्ती, माझे गुरु श्री दत्तांचा फोटो आहे, हा दगडूशेठ हलवाई गणपती हे, आणि इकडे स्वामींचं पुस्तक आहे, हे चरित्र सारामृत आहे, आणि हे जे आहे ते नित्यसेवा आहे जे डेली वाचते मी. आणि ह्या ही एक माझी माळ आहे आणि एक शरण्याची माळ आहे, आणि इकडे श्री गणेश सहस्त्रनामावली आहे शंभर हे. तर इथे छान असं माझं हळदी कुंकवाचं आहे. त्यानंतर हा दिवा आहे, ह्याला छान असं पितांबरीने घासून चमक चमकतोय तो पूर्ण. आणि ही फुलं, तर हे जे आहे ह्याला आघाड्याचं पान म्हणतात आणि हे आहे नाग नरसोबा. याच्यामध्ये नरसिंह, नाग, जिवत्या याची पूजा करायची असते, जेणेकरून तुमच्या घरी जर लहान मुलं असतील किंवा त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या उब उदंड आयुष्यासाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी जिवत्याची पूजा करतात. आणि इकडे बृहस्पती आणि बुध आहे. तर ह्या सर्वांची पूजा करून ही जी आहे ती ही कापसाची वस्त्रमाळ आहे. तुम्ही कुठे जरी म्हणजे आता शॉपमध्ये जाल किंवा आता रोडला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एखाद्या स्टॉल्सवरती मिळेल, हा फोटो मिळून जातो, ज्याच्यामध्ये ज्वारीच्या ज्या लाह्या असतात त्याच्यासोबत हा येतो. तर त्याची पूजा करायची आणि ही जी आहे ही माळ पण तुम्हाला मिळते. तर ही कापसाची वस्त्रमाळ आहे ती घालायची. हा जो धागा तुम्हाला दिसतोय पौत, पौत म्हणतात बऱ्याच ठिकाणी, काही त्याला वेगळी नावं आहेत. तर हा का म्हणजे तुम्ही हातामध्ये थोडीशी हळद घेऊन हळदीमध्ये पाणी टाकून तो बनवतात, तोच आपल्याही गळ्यामध्ये घालायचा. ह्याचे पदर कुणी दोन पदर करतं, कुणी पाच पदर करतं, ते डिपेंड ज्याच्या त्याच्या याच्यावरती असतं. तर मी हा बनवलेला आहे आणि इकडे लावून टाकलेला आहे. त्याचबरोबर नागदेवतेला सुद्धा मी इथे तेच गळ्यामध्ये हा धागा घातलेला आहे आणि वस्त्रमाळ केलेली आहे. तर छान फुलांचं वगैरे ते करून हे आघाड्याच्या पानांचा आज मान असतो, तर आघाड्याची पानं पण लावलेली आहेत. बरेचसे लोक ह्याचा हार पण करून घालतात, पण आता मला इकडे थोडीशी जागेचा आणि अडकवण्याचा प्रॉब्लेम होता, सो मी डायरेक्टली इकडे लावलेला आहे. त्याचबरोबर धूप वगैरे तर लावून जा. महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी जो मान असतो प्रसादामध्ये, नैवेद्यामध्ये, तो असतो दुधाचा आणि त्याचबरोबर ह्या ज्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्यांचा. ह्या लाह्या लोक घरीही बनवतात किंवा तुम्ही बाहेरून पण आणू शकता. आणि हा धागा जो मी बनवलाय तो माझ्या आणि शरण्याच्या लहान मुलांच्या सहसा त्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये तो घातला जातो. जे आहे नाग नरसोबा, तर ते तुम्ही पूर्ण श्रावण होईपर्यंत त्याचं पूजन करू शकता आणि सोडून देऊ शकता. काही लोक उद्याचा दिवस झाल्यानंतर परवा दिवशी ज्याला हे आहे श्री श्रीयाळ श्रीयाळ काय असतं उद्या? श्रीयाळ षष्टी आहे, बरोबर. तर त्या दिवशी तो पाण्यामध्ये किंवा कुठल्याही झाडाखाली असं पाण्यामध्ये भिजवून ठेवला तरी पण तो सोडून द्यायचा असतो किंवा पूर्ण महिना चालतो जरी तुम्ही पूजा केली तरी. तर ही मी अशी पूजा मांडली. आणि आता आज उपवास आहे भावाचा, तर जे जे मी फराळासाठी आता आम्ही मी हे तर नाही खात शाबू, तर मी आता हे जे आणलेलं उपवासाचा चिवडा, वेफर्स, राजगिऱ्याचा लाडू, आता तो थोडंसं दूध सांडल्यामुळे भिजलेला आहे आणि केळी, तर हे इकडे मांडलेलं आहे नैवेद्यासाठी आणि ह्याच्यामध्ये पाणी आहे. तर नैवेद्यम समर्पयामि. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगद्गुरु सद्गुरु परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गण गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नागदेवताय नमो नमः. वेगवेगळे मंत्र आहेत त्याचे. नैवेद्य वगैरे ठेवून झाल्यानंतर आणि ही पूजा झाल्यानंतर दी दीप त्याचबरोबर धूप आणि याच उदबत्ती वगैरे सगळ्यांनी जेव्हा तुम्ही करून हे कराल, पूजा पूर्ण कराल, तर त्यानंतर जमेल तसा तुम्हाला मंत्र पण म्हणायचा आहे. साधा जो सिंपल मंत्र आहे जो तुम्ही सहज म्हणू शकता तो म्हणजे ओम नागदेवता नमो नमः, किंवा यामध्ये गायत्री मंत्रामध्ये तुम्हाला जर माहिती असेल तर तोही तुम्ही म्हणू शकता, जो आहे भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात, किंवा अनंतादी नागिभ्यो नमः, हे पण तुम्ही म्हणू शकता. तर ही अशा पद्धतीची पूजा आहे. इकडे राधाकृष्ण पण आहे, त्यांना पण पूजन आपण केलेलं आहे. वा आपण प्रसाद वगैरे ठेवतो, नैवेद्य ठेवतो, तर त्याच्यामध्ये फुटाणे देखील ठेवले जातात. फुटाणे, दूध किंवा जेही तुम्हाला ठेवायचं आहे ते. पण आजचा जो मान असतो तो असतो दुधाला आणि फुटाण्यांना. आता फुटाणे तर मी आणलेले नाही आहेत, आता मी दूध, केळी आणि जे पण माझ्याकडे होतं तर ते साध्या पद्धतीने. खूप सारं म्हणजे असतं, शास्त्र असतं त्याच्यामागे, किंवा जे म्हणतो आपण रीती असतात, किंवा एका अशा पद्धतीनं विशिष्ट पद्धतीनं पूजा मांडली जाते, हे केलं जातं. पण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला काही गोष्टी माहिती नसतात, तर त्या अभावे आपल्याला जसं जमेल, भाव महत्त्वाचा आहे मला असं वाटतं. मला जसं जमेल तशी मी ती पूजा केलेली आहे. आता माझ्याकडे नागनरसोबा आणला मी, त्यानंतर नागा नागदेवतेची छोटीशी मूर्ती आणली मातीची, तिचीच पूजा केली. त्याच्यामध्ये जो घरामध्ये अवेलेबल होता त्या दोऱ्याला असं पिवळं करून ते आता गळ्यामध्ये पण बांधायचं, शरण्याच्या पण हातात किंवा गळ्यात बांधेल. आता तर स्कूलला गेली आहे ती. आणि बाकी इकडे अशी छोटीशी मी अशी पूजा केली की हां, मनाचं समाधान की माझ्या भावाच्या आरोग्यासाठी असेल, उदंड आयुष्यासाठी असेल, जीवतीची जी पूजा आपण लहान मुलांच्या आरोग्यासाठी करतो, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी करतो, तीही मी केलेली आहे इकडे. आता उद्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवतीची पूजा शुक्रवारची करतात, तर तर उद्या तर ते असणारच आहे, कारण पूर्ण श्रावण महिन्यापर्यंत ते इकडे देव्हाऱ्यामध्ये राहणार, त्याची पूजा होणारच आहे. हळदी कुंकू वाहून त्याची पूजा केलेली आहे. नागाला तुम्ही जे आपण मूर्ती किंवा जे पण बनवतो त्याला तुम्ही भस्म किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला चंदन किंवा अष्टगंध यानं हे करू शकता, पूजा करू शकता. तर अशा पद्धतीची आणि कुटुंबाला सुखी समाधानी ठेव, सगळं काही नीट होऊ दे यासाठी आपण हे छोटासा पूजा करत असतो. भाव महत्त्वाचा असतो, मनोभावे पूजा केली, काही त्रुटी असतील, काही चुका असतील, देव मानून घेत असतो त्या चुका. सो चांगल्या भावे आपण आपलेही चांगलं होऊ दे आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे या भावाने पूजा केली तर नक्कीच त्याचं फळ मिळतं आपल्याला. Naagapanchami च्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमचा असाच सपोर्ट, प्रेम पण आमच्यावरती राहू देत. आणि याच्यामध्ये मला माहिती आहे एवढं परफेक्टली मला मी कधी केलेलं नाही आहे किंवा मी कधी माझा तो प्रयत्नही नसतो की पूर्ण असं खूप छान खूप परफेक्ट, जसं जमेल तसं.
जसं जमेल तसं मनोभावे करायचं आणि तेच देवाला सांगायचं शेवटी की हे बाबा, माझ्या सेवेत काही खंड पडू देऊ नको आणि जे मी करते त्याचा स्वीकार कर आणि आम्हाला खुश ठेव, आम्हाला सुखी ठेव, आमच्या हातून कुठल्या चुका घडू देऊ नको, सगळं काही नीट होऊ दे. कारण जे झालं ते तुमच्या इच्छेनं झालं, जे होते तुमच्या इच्छेनं होईल आणि जे होणार आहे ते पण तुमच्या इच्छेनं होईल. ह्या तीन यानं जर तुम्ही चालताल ना आणि सोडून देताल ना काही गोष्टी देव भरोसे, तर जगणं खूप सोपं होऊन जातं, इझी होऊन जातं, टेन्शन फ्री. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा. भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात. हे नागराजा, सर्वांना आशीर्वादित कर, सुखाचं ठेव, माझ्या बाळाला आशीर्वादित कर, पाठीशी असाच राहा. नैवेद्यम समर्पयामी. ओम नागदेवताय नमो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गोंडी माझी गोंडी. बाबूची मेहंदी कसली रंगली आहे जबरदस्त. आ बाबूच्या गळ्यात पण धागा बांधलाय की नाही बघू. बाबूने गळ्यात बांधलाय, मम्माने हातात बांधलाय. छान आहे का?